शेतकरी मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत खरंच बघितलेले नसाल की वांग्याच्या झाडाला सुद्धा अंडी लागू शकतात, पण हे सत्य झालेलं आहे आणि हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या मार्फत एक आगळा वेगळा विषय मी तुम्हाला शेअर करत आहे. शेतकरी मित्रांनो, वांग्याच्या झाडाला अंडी लागणे हे एक मोठा नवलचा विषय आहे. तुम्ही आता जे प्रत्यक्षात व्हिडिओमध्ये जे बघून राहिलेले आहे हे वांग्याचं झाड आहे आणि ह्या वांग्याच्या झाडाला आता पांढरे शुभ्र अंडे लागलेले आहेत. आणि आता खरंच वांग्याच्या झाडाला अंडे लागणे म्हणजे मग कोंबडी, अंडे टाकणारी कोंबडी आहे याचा व्यवसाय करणे योग्य नाही असं तुम्हाला जरी वाटत असेल, पण ही जी तुम्हाला कृती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवत आहे. बघा, मी सहजच एक यूट्यूबर नेहमी इस्रायल देशातले फार्मिंगचे व्हिडिओ आहेत ते मी शेअर करत असतो आणि ते व्हिडिओ मी प्रत्यक्षात सुद्धा बघत असतो, कारण तिथली जमीन, तिथले जो शेतीचा व्यवसाय, तिथली जी फार्मिंग बिझनेस आहे ते कशा पद्धतीनं करतात हे सुद्धा मी व्हिडिओ बघत असतो. आता फार्मिंगचे मी व्हिडिओ, शेतकऱ्यांचे व्हिडिओ मी बघता बघता हा एक मला अंड्याचा म्हणजे वांग्याच्या झाडाला अंडे लागले, ते प्रत्यक्षात त्यांनी फोडून सुद्धा दाखवले, त्या अंड्यातली जी गार आहे ती पण निघाली. हे प्रत्यक्षात मग मी म्हटलं की याची कृती कशी असते, हे कृती आता आपण प्रत्यक्षात व्हिडिओच्या मार्फतीनंच बघायला पाहिजे आणि ते कशा पद्धतीनं म्हणजे केल्या जाते, त्याची नेमकी रोपट कशा पद्धतीनं त्याची लागवड करतात आणि मग केल्यानंतर ते कसे अंडे लागतात, अंडे लागल्यानंतर ते फोडून पाहिलं त्याच्यात गार आहे का, या गोष्टी आपण प्रत्यक्षात या व्हिडिओच्या मार्फतीनंच बघावं म्हटलं. आणि मला एक असं एक नवल, एक चमत्कार सारखा प्रकार या व्हिडिओमध्ये मला दिसून आला, त्यामुळे हा एक व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत आहे. एक चांगला गमतीदार हा एक विषय आहे, परंतु bengan जे वांग्याची जे फार्मिंग आहे ही एक खरोखर चांगली आहे. इस्रायल देशामध्ये जे वांग्याचे जे झाड त्याची शेती जी केली जाते ते एकरी ते लाखो रुपया म्हणजे कमवतात, इतका मोठा बिझनेस तिथे केला जाते. आपल्या इंडियामध्येही वांग्याला खूप म्हणजे महत्त्व आहे. वांग्याची अशी भाजी आहे की या आपल्या हिंदुस्थानामध्ये जेवढे काही कामकार्य होत असतील, चांगले कार्य होत असतील, त्या ठिकाणी सर्व ह्या वांग्यांना मात्र अति महत्त्व आहे. म्हणजे वांग्याची भाजी असतेच तिथे, कारण या वांग्याच्या भाजीशिवाय कोणताही कामकार्य होत नाही. लग्न असो, वाढदिवस असो, बारसा असो, तेरवी असो, कोणताही फंक्शन असो, बर्थडे असो, सगळे कोणती पार्टी असो, त्याच्यामध्ये वांग्याची भाजी ही असतेच. आणि वांग्याला नेहमी म्हणजे वर्षभर याला एक मार्केट चांगला असतो. आता तर यावर्षी मागच्या महिन्यामध्ये जो पाणी आला, 8 ते 15 दिवस खूप दबा धरून होता पावसाळा, आणि त्या पावसाळ्यामध्ये जे काही वांगे लागवड केलेली होती ती बऱ्यापैकी त्या पावसामुळे निघून गेली, खराब झाले, नुकसान झाले शेतकऱ्यांचं. आणि मग आता तुम्ही आता डिसेंबरच्या एंडिंग आणि आता जानेवारी फर्स्ट इतका भाव वाढला की 80 रुपये ते 100 रुपये किलो सरळ. आता या पिरियडमध्ये 100 रुपये वांग्याला किलो म्हणजे शेतकऱ्याची मालामाल. नोकरीपेक्षाही तुम्ही फार्मिंगमध्ये सुद्धा पैसे कमवू शकता, हे जे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.